राज्यातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या सोयाबीनची आवक वाढत असून दरांमध्येही समाधानकारक वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. सोमवारी अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत तब्बल चार हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल सोयाबीनची आवक झाली. गुणवत्तेनुसार सोयाबीनचा सरासरी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये तर कमाल दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल नोंदवला गेला. यापूर्वी शनिवारी म्हणजेच एक नोव्हेंबर रोजी फक्त एक हजार चौदा क्विंटल सोयाबीनची आवक झाली होती. त्यावेळी सरासरी दर चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये आणि कमाल दर चार हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल होता. सोमवारी आवक आणि दर दोन्हीमध्ये वाढ झाल्याने शेतकऱ्यांचा कल विक्रीकडे वाढला आहे. जरी हमीभाव केंद्रे अद्याप सुरू झाली नसली तरीही अकोला बाजार समितीत हंगामाच्या सुरुवातीपासूनच सोयाबीनला चार हजार रुपयांहून अधिक दर मिळत आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन उत्पादनात मोठी घट झाली असून अनेक ठिकाणी पीक डागदार आणि ओलसर झाले आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना कमी दरात विक्री करावी लागली. सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले आणि उत्पादनात घट झाली. पावसाच्या शक्यतेमुळे अनेक शेतकऱ्यांनी घाईघाईत सोयाबीनची कापणी केली आणि त्यावेळीही पाऊस सुरू असल्याने त्यांना कमी दरात माल विकावा लागला. यावर्षी झालेल्या नुकसानाचा विचार करून नाफेडकडून सोयाबीनची खरेदी गुणवत्तेनुसार केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहे की नाफेडच्या केंद्रावर त्यांना हमीभाव मिळेल का? नाफेडकडून पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी हमीभावावर सुरू केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे.